Hello, good morning. तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता आम्ही निघालो आहे ते नाशिकला. तर सईच्या पप्पांचे कपडे स्टिच करण्यासाठी टाकले होते, तर ते घेण्यासाठी. तर त्या पहिले आम्ही कुठं जातो आहे तर चला व्हिडिओमध्ये बघा. तर मी इथं कुठं आली आहे तर चला, तर मी ना इथे तर माझ्या पप्पांचे बालमित्र तर त्यांच्या घरी आले आहे. तर त्यांचं नाव ना पोपटवाजे काका. तर त्यां त्या मावशींनी ना माझा मागचा व्हिडिओ बघितला होता का मी पातळी फाट्यावरूनच गेली. तर त्यांनी मला लगेच कॉल केला की तू आज घराजवळून गेली तरी आलीच नाही, तर परत येताना नक्की ये. तर आजही जायचं होतं आणि त्यांच्या घरापासून ते शॉप आहे ना दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावरच होतं. तर त्याच तेच रूट होतं जाण्याचं. तर म्हटले चला, मावशींचा फोन आला होता, जाऊन येऊ. आणि त्यांचा स्वभाव खूप छान आहे. तर आम्ही तिथे बराच टाईम थांबलो. तर त्यांनी छान असा आम्हाला नाश्ता वगैरे केला. तर चला व्हिडिओमध्ये बघा. तर त्यापूर्वी आम्ही कुठे आलो आहे तर आम्ही आलो आहे ते म्हणजे काकूंच्या घरी. तर कोणत्या काकू आहे चला तुम्हालाही दाखवते. त्यांनी छान अशी आमच्यासाठी मस्तपैकी पपई कट केलेली आहे. उपवास आहे ना आमचा एकादस. तर मागच्या वेळेस आले होते मी शॉपिंग करण्यासाठी. तर त्यांनी मेसेज पण केला, मला कॉलही केला की तू आली नाहीस. तर त्या ना मम्मीच्या फ्रेंड आहे आणि म्हणजे आमच्या फॅमिलीसारखेच आहे. तर मग म्हटले चला ह्या वेळेस आपल्याला जायचंच आहे. तर ह्याच रस्त्याला ते शॉपही आहे आणि जाता जाता आम्ही आता पहिले इथे आलो. त्यानंतर आता चला भरपूर अशी खरेदी करायची आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा.
परत या.
काकूंनी भेटवस्तू दिली साडी छान, पहिल्यांदा आली म्हणून. तर त्यानंतर इथेच आहे ना, त्यांच्या घराच्या अंतरावर सांगितल्याप्रमाणे दहा मिनटाच्या अंतरावरच आहे राव टेक्स्टाईल. तर खूप छान असे ना स्टिच करून कपडे भेटतात. पण आमचा बराच टाईम इथेच गेला, कारण तेव्हा ना तिथे लाईटीच नव्हत्या. तर त्या एरियामध्ये कुठेच लाईट नव्हत्या. तर शॉपमध्ये पण त्यांना शोधायला खूप टाईम गेला. तर एक दीड तास आम्ही तिथेच बसलो. तर त्यानंतर आम्हाला अजून शालिमारमध्ये जायचं होतं. तर बघा आम्ही कुठे कुठे गेलो आहे अजून, आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे पुढे, बघतच राहा व्हिडिओ. तर तिथनं आता आम्ही आलो आहे सिटी सेंटर मॉलला. तर सिटी सेंटर मॉलचा काही प्लॅन वगैरे काही नव्हता. तर आम्ही आणखी एका शॉपमध्ये ना ड्रेस ना स्टिच करण्यासाठी टाकलेले ते सईच्या पप्पांचे. तर तिथे पण ते बोलले एक दीड तास लागेल आणण्यासाठी, तर तुम्हाला काही काम असेल तर फिरून या. तर आम्हाला काही जास्त काही काम नव्हतं, तर आम्हाला फक्त ड्रेस घेण्यासाठीच आम्ही गेलो होतो. तर म्हटले चला, तर सिटी सेंटर तिथून जवळच होतं, तर म्हटले चला सिटी सेंटर मॉलला फिरून येऊ. म्हणजे कारण मी ना तिथे पण पहिल्या दुकानामध्ये पण आहे ना खूप वेळ बसून बोर झाली होती, कंटाळली होती. तर म्हटले चला फिरून येऊ, आणि घेण्याची काही जास्त इच्छा नव्हती. तर मी ते फक्त बघायला गेली. तर सईच्या पप्पांनी मला गिफ्ट केलं म्हणायला लागेल. तर इच्छा नसताना म्हणजे मी आपण विचार करतो ना काही खरेदी करायची, तशी माझी काही इ- खरेदी करणे म्हणजे फक्त आमचं ठरलेलं होतं फिरून येऊ. तर बोर झाले होते, तर त्यांनी मला आहे ना छान अशी ना कलर बारची लिपस्टिक दिली. तर त्याची प्राईज आहे ना चारशे रुपये. तर छान असं मला खूप छान वाटलं, म्हटले आपली इच्छा नसताना आपल्याला भेटून गेलं. आणि तिथे ना छान असं ना ख्रिसमस आता आले आहे पंचवीस डिसेंबरला, तर छान असं डेकोरेशन होतं, खूप सारी गर्दी होती, सगळे फोटोशूट करत होते. मी पण छान छान फोटोशूट काढलं, कारण फोटोशूट केलं तर मला खूप वेळ आहे फोटो काढण्याचं. आणि तिथे पण छान असं ख्रिसमसचे गाणे वगैरे होते, छोट्या मुलांसाठी गेम्स होते, ते सगळं व्हिडिओमध्ये आहे. तर बघा व्हिडिओ.
What's your name? Arnav के लिए जोरदार तालियां. Oh wow, you are wearing Santa hat also. Nice. Okay. Put this down. Huh? Yeah. Okay, आपको क्या करना है? आपको आप जंप नहीं कर सकते, ऐसा जोर से करना है, जंप जंप नहीं कर सकते, ठीक है? जोर से.
विगल, जिंगल विगल, ठीक है? थोड़ा स्पेस देना उनको करने के लिए. जिसको वीडियो निकालना है आप वीडियो निकाल सकते हैं. वो बॉल है वो बाहर आना चाहिए जोर से. ओके रेडी, तालियां हो जाए उनके लिए. ये okay, on your marks, get set, go. जोर से जोर से, यस यस, जोर से जोर से, शाबाश शाबाश, करो करो करो, जोर से, सामने सामने इधर लेंगे. ओके, तो इसलिए छोटे बच्चे हैं, तो this is the winner. जोरदार तालियां जोरदार तालियां इसके लिए.
तर घरी येण्यासाठी ना भरपूर असा वेळ झाला, तर तरी पण ना ड्रेस काही आम्हाला भेटलेच नाही. तर एवढा वेळ थांबूनही त्यांचे स्टिच करण्याचे बाकी होते, तर म्हटले चला जास्त वेळ होईल तर निघून जाऊ. तर घरी आल्यानंतर फराळाचं वगैरे केलं. त्यानंतर आता तुम्हाला आमच्या ताईंची शॉपिंग काय आहे तर तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये दाखवते, बघा. तर चला आता आम्ही ना साडेनऊ वाजले, आमचं फराळाचं झालं, आज एकादस होती आणि नाशिकला आमचं आम्ही ड्रेस स्टिच करण्यासाठी टाकलेले होते. तर ते काही आता आम्ही आत्ता काही दाखवत नाहीये. तर तुम्हाला मी बोलले होते कालच्या व्हिडिओत. आणि ही बॅग दिसते तर एवढी काही सगळी काही शॉपिंग आम्ही नाशिकवरनं घेत केलेली नाहीये.
जा इकडे.
तर यामध्ये ना आमच्या ताईंनी ना केलेली शॉपिंग आहे त्यांच्यासाठी. तर लग्नाची सगळी काही झालेली शॉपिंग, तर सगळे काही साड्या वगैरे. तर चला म्हटले तुमच्यासोबत शेअर करणार होते, तुम्हाला काल व्हिडिओमध्ये बोलले होते, तर दाखवते. तर लग्नाची त्यांच्यासाठी त्यांनी काय काय तयारी केलेली आहे, पूर्ण बॅग भरून ठेवलेली त्यांनी.
या.
चला आपण आत्तूच्या साड्या दाखवू. हा, त्यांना सांग माझ्या आत्तूच्या साड्या आहे.
मा तुझे शाळा.
<laughs> नाहीये. तर चला आता तुम्हाला एक एक दाखवते हं मी सगळ्यांना, तुम्ही बघा म्हणा. अ मी सांगू? <laughs> मी नाही सांगणार आहे, तूच सांग.
कोणाला साड्या आहे सई?
म्हणा माझ्या आतूच्या साड्या आहेत.
तर एवढ्या सगळ्या काही साड्या आहेत. तर लग्न म्हटले की खूप सारी खरेदी असते, नवरीबाईची तर जास्त असते आणि भरपूर असं केलेलं आहे. तर म्हटले तुम्हाला दाखवून देऊ. चला एक एक दाखवू आपण सही सगळ्यांना, कोणती कशाला. तर मेन म्हणजे लग्नाची तर अजून बाकी आहे घागरा. तर घागरा ना तिकडेच नाशिकला स्टिच करण्यासाठी दिला होता, तर तो काही अजून आणलेला नाहीये.
हो का?
हो दाखवायचे, थांब मी काढते.
आप मग मी काय बघू पाहू.
तर चला तुम्हाला मी पहिले ना हळदीची साडी दाखवते. तर आमच्या ताईंची हळदीची साडी पैठणी घेतलेली त्यांनी मस्त येल्लो कलर मध्ये आणि ग्रीन कलरचे काठ आहे. तर खूप छान आहे ही पैठणी पण, आणि त्यावरती शेला वगैरे सगळं काही. तर ग्रीन कलरचा शेला. तर ही ना ताईंची हळदीची साडी आहे, पैठणी घेतली छान मस्तपैकी. ए आतूची साडी कशी आहे ग बाळा? ए साई, साई बिझी झाली थोडी, छान आहे मस्त आहे.
छान आहे.
तर ही हळदीची, तर हळद लागल्यानंतर घालण्यासाठी ही साडी घेतलेली आहे. आणि आंघोळ घालताना आहे ना हळदीच्या दिवशी ही घेतलेली आहे. तर ही पण दाखवते तुम्हाला मी. तर रेडीमेडचं हे ब्लाऊज घेतलेले त्यावरती, खूप छान आहे. आणि तीनशे रुपयाला घेतलं होतं ना तुम्ही? तर हे सुरतवरनं खरेदी केलेली आहे. तर हे तीनशे रुपयाला ब्लाऊज बसलं, तर खूप छान आहे मस्तपैकी. आणि सगळं काही असे टिकली वर्क केलेली आहे बारीक. ही साडी पण सुरतची आहे का?
हा.
सुरत.
तर ही ना आंघोळीसाठी हळदीच्या दिवशी पहिले आंघोळ घालते ना त्या दिव- त्यावेळेस ही घालणार आहे आणि नंतर हळद लागल्यानंतर ही हळद पण याच्यावरच लावते नाही.
हं.
ए तू काय उद्योग नको करू असं
नाही बाई.
उद्योग करू नको म्हटले मी.
नाही मी.
ते आतूच्या साड्या आहे ग, लग्नाच्या साड्या, त्याच्यात लग्नाची चप्पल आहे आतूची. आतूच्या मेकअपच्या वस्तू आहे. लगेच तसं तसं. काय ते मेकअपच्या वस्तू.
त्यांनी मेकअपच्या वस्तू घेऊन दिल्या तिला आता. त्यांनी पण घेऊन दिल्या मेकअपच्या वस्तू आता तिच्या नंदांनी.
कोणी? हा का?
हा, इथून गेल्या परत तिच्या बाया काल काल सांगत होती आम्हाला रात्री.
म्हणजे एकदम अशी कापसासारखी आहे, एकदम सॉफ्ट आहे. तर ही ना म्हणजे आमच्या ताईंच्या मिस्टरांनी तर त्या भाऊनी ताईंसाठी घेतलेली आहे.
कोण आणायची?
कुठून हो?
काय माहिती असणार तिकडे. तिकडे गेली राजस्थान.
राजस्थान. तर ही राजस्थानवरून आणलेली त्यांनी, खूप मस्त आहे. तर बांधणी पॅटर्न पण बहुत खूपच मस्त आहे या साडीचा. रेड आणि ग्रीन कॉम्बिनेशन
कलर पण किती भारी दिसतो त्याच्यावर.
छान आहे. याच्यावरचं ब्लाऊज हा ते आपण टिपा मारलेले वाटतं. ए साई, असं नाही करायचं. साई बसली बॅगेमध्ये. आता सोबत जायचंय का तुला? आता सोबत जायचंय. साई नको या इला. तर सुरतला आहे ना साड्यांचा कारखानाच असतो. साड्या सुरतवरूनच छान छान बनवून येतात. तर सगळे काही मार्केटमध्ये पण विकण्यासाठी सुरतवरूनच माल भरतात. तर ते तिकडेच गेल्या आणि खूप छान असे पॅटर्न भेटले त्यांना. तर ही पण एक साडी ना त्यांनी तिकडनंच आणलेली आहे. तर खूप छान आहे आणि पार्टीवेअर साडी, पूर्ण डायमंडनी असेल लेसलामध्ये, तर रात्रीच्या वेळेस तर खूप छान दिसेल. तर ही पण त्यांनी घेतलेली आहे आत्ताच. किती चमकते रात्रीच्या वेळेस ती.
मोबाईलमध्ये लय भारी दिसत होती ती साडी.
पुढं याच्यासाठी केली खरेदी केलेल्या होत्या.
चालून पाहिजे, चालून पाहिजे.
तर त्यांनी ही बॅग आहे ना आता तिकडे त्यांच्या सासरी नेण्यासाठी भरलेली होती, पण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते.
आ, लागली लागली लागली. चाल चाल चाल, लागली लागली, चाल तू.
तर ह्या काही ओपन करून नाही दाखवते मी.
इकडे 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 इकडे
सई, तर ह्या सगळ्या ना त्यांच्या पहिल्याच्या साड्या होत्या. तर या सगळ्या काही त्यांनी पॅकिंग करून ठेवल्या आहे नेण्यासाठी.
इकडे चाल, इकडे चाल, इकडे चाल.
तर या येतात पण बेल यूजसाठी.
आता लागलं
तर ही एक पण खूप छान साडी आहे, तर ब्रासोमध्ये आहे. आणि ही साडी ना केळवणच्या दिवशी घातलेली, तर ती पण खूप छान आहे. आणि ही ना त्यांच्या एंगेजमेंट झाली त्यांची, तर तेव्हा मी काही तुम्हाला व्हिडिओ शेअर नव्हता केला. तर पहिलेच एंगेजमेंट झाली होती आणि खूप घाईमध्ये झालं सगळं काही. तर ही ना एंगेजमेंटची साडी तुम्हाला दाखवून देते मी. तर खूप मस्त एंगेजमेंटची साडी त्यांची. तर ही ना त्यांनी मुंबईवरूनच घेतलेली होती, तर साखरपुड्यासाठी त्यांच्या. तर बघितली ना एवढी सगळी शॉपिंग आणि आता सगळं काही मला पॅक करायचं. तर चला मग माझ्या व्हिडिओची इथेच एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय. आणि आणि आता तुमच्या सईच्या सगळ्यांच्या आवडच्या सईचे नखरे आता चालू झाले. बसली आहे अल्बम बघत तिच्याच बड्डेचा. खूप वेळा बघितला तरी तिचं काही मन भरत नाही आणि बरोबर सगळ्यांना ओळखते. तर चला बाय बाय.